अकोल्यात G P S technology वापरून ट्रॅक्टरने केली पेरणी. कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञानाविषयी आवड असणाऱ्या मोठी उमरी येथील शेतकरी राजू बरोकार यांनी पेरणीचा नवा प्रयोग केला. त्यांनी जीपीएस कनेक्ट या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे शेतामध्ये सोयाबीनची पेरणी केली. जर्मन तंत्रज्ञानाचा महाराष्ट्रात पहिल्यांदाच वापर होत असल्याचा दावा त्यांनी केला. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका रेषेत सरळ पेरणी होत असल्याने शेतकऱ्यांसाठी हे तंत्रज्ञान सोयीस्कर असल्याचेही यावेळी बोलताना ते म्हणाले. या तंत्रज्ञानामुळे शेतात ट्रॅक्टरद्वारे पेरणी करण्यासाठी चालकाची गरज नाही. पेरणी अगदी सरळ होते. यासाठी जर्मन तंत्रज्ञानाचे उपकरण शेताच्या एका बाजूला ठेवावे लागते. जीपीएस कनेक्टद्वारे ते उपकरण ट्रॅक्टरशी जोडले जाते. त्यावरून विनाचालक ट्रॅक्टरचे पूर्ण नियंत्रण होते आणि सरळ रेषेमध्ये ट्रॅक्टर स्वतःहून पेरणी करतो, असे शेतकरी राजू वरोकार यांनी सांगितले. Vidarbhalok news bureau, Akola.
मी हे टेक्नॉलॉजी आणली आहे अ, जर्मनीवरून आणि या टेक्नॉलॉजी आणण्याचं कारण एवढंच आहे की अ, सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटू नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून हे टेक्नॉलॉजी बोलावली.
नेमके कसं आहे, म्हणजे काय?
अ, याच्याबद्दल सांगायचं झालं तर हे रो टू रो चालते एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर का आपण अ, आज पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर आपलं बाळ जसं जन्माला येतं तसं आपले रोपटं जन्म जन्माला येतात आणि आपण नंतर त्याची वाढ झाल्यानंतर डवरे वखरणी ज्या वेळेस आपण करतो रो टू रो ते बरोबर होत नाही. त्यामुळे त्यातले झाडाची संख्या कमी होते आणि माणसाचं मन दुखते आणि ते होऊ नये आणि त्याच्यानंतर आपलं नुकसानही एक अ, म्हणजे फिफ्टी पर्सेंट नुकसान हे वाचून जाते. त्यामुळे आपण हे अं, यंत्र घेतलं आहे, पॉवर स्टेअरिंग.